सीताबाई मिरजकर कन्या शाळेचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. वुमेन्स एज्युकेशन सोसायटी संचलित सीताबाई मिरजकर कन्या शाळेत वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे गीताताई मराठे यांच्या शुभ हस्ते लहान गट, मोठ्या गटातील विद्यार्थिनींना विविध खेळामध्ये सहभाग घेतलेल्या बक्षिसाचं वितरण करण्यात आलं. अध्यक्ष म्हणून सुमनताई गाडगीळ होत्या. यावेळी मुख्याध्यापिका गोडबोले मॅडम यांच्यासह संस्था अध्यक्ष मेधाताई भागवत, कार्यवाह उषाताई कुलकर्णी, विद्यार्थिनी, पालकवर्ग, शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
दोन हजार सोळा रोजी दुपारी तीन वाजता सौ सीताबाई मिरजकर पूर्व प्राथमिक कन्या शाळेचं स्नेहसंमेलन आणि वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. याच्या अध्यक्ष होत्या माननीय सौ सुमनताई गाडगीळ आणि प्रमुख पाहुण्या म्हणून माननीय सौ कीर्तिताई मराठे या उपस्थित होत्या. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम कीर्तिताई मराठे आणि सुमनताई यांच्या हस्ते पार पडला. यानंतर उद्याचं सांगायचं का?